सप्रेम जय भीम दोस्तो, मी Vaibhav Chhaya. दोस्तो, तीन वर्षापूर्वी आलेल्या जय भीम या सिनेमानं प्रचंड धुमाकूळ घातला होता. एकही असं संवेदनशील मन नसेल जो हा सिनेमा पाहताना रडला नसावा. मी इथे काही तुम्हाला सिनेमाची कथा सांगायला आलेलो नाही, पण हा पॅटर्न आहे जो सिनेमात दाखवला होता ना, तो अगदी पॅटर्न आहे. पोलिसांनी उगाच स्वतःच्या जातीय माजाची खाज मिटवण्यासाठी ना जाणे किती तरुणांच्या आयुष्यांची राखरांगोळी केलेली प्रकरणं आजही बंद फायली आड पडून आहेत. जय भीम चित्रपटात जे दाखवलं तेच अगदी तेच घडलं कायद्याचं शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी बरोबर. नाहक एक तरुण पोरगा हालहाल करून मारला पोलिसांनी आणि नंतर या बिनलाजा पोलिसांनी नेहमीसारखं तो कस्टडीतला खून हा खून नसून आजारपणामुळे झालेला मृत्यू आहे हे सांगायला सुरुवात केली. यावर राज्याचे गृहमंत्री यांनी विधानसभेत धडधडीतपणे खोटं सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलीस मारहाणीत झालेला नाही. नुसतं खोटं, नुसतं खोटं. हा नेहमीचाच पॅटर्न. इतके सरावलेत ना पोलीस या पॅटर्नला की त्यांना आता भीती देखील उरलेली नाहीये की दरवेळेस एकच खोटं बोललं तर लोकही ते आता स्वीकारत नाहीत. पण आता कडेलोट झालेला होता. जे सिनेमात पाहिलं होतं तेच आता प्रत्यक्षात घडलेलं होतं. पण यावेळेस मात्र गोष्ट वेगळी ठरली. कारण कारण यावेळेस या प्रकरणात खुद्द ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनीच काळा झगा चढवून थेट दंड थोपटले होते. बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर एका ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात गुन्ह्याचं कन्व्हिक्शन झालंय. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पोलिसांनी केलेल्या मारहाणीतच सोमनाथचा मृत्यू झाल्याचं सिद्ध झालेलं होतं. पण तुम्हाला माहिती आहे आपली न्यायव्यवस्था कशी वागते, सध्या कशी वागते ते तर अजूनच अधोरेखित करणार आहे. म्हणून समोर पुरावा असून देखील न्याय मिळणारच नाही इतक्या निराशेवर आणून पोहोचवलेलं आहे या व्यवस्थेनं आपल्याला. आणि म्हणून आज सुप्रीम कोर्टात जे घडलं, जे वर्डिक्ट मिळालंय ते खूप क्रांतिकारक असं आहे, हे मी इथे अतिशय प्रांजळपणे नमूद करतोय. ते एवढ्यासाठीच की ॲट्रॉसिटीचा खटला न्यायाने लढला, प्रामाणिकतेने लढला तर कोर्टालाही न्यायाने वागावंच लागतं. कोर्टाला तारीख पे तारीख खेळता येत नाही, त्यांना निर्णयावर यावंच लागतं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय घडलंय माहिती आहे का? आज बाळासाहेब आंबेडकरांनी खूप मोठी कोंडी फोडून टाकलेली आहे. हो, कोंडी फोडलेली आहे. अशी कोंडी जी वर्षानुवर्ष साचून राहिलेली होती की ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात कन्व्हिक्शन होतच नाही, गुन्हा दाखल होतच नाही, कोर्ट निकाल देतच नाही. उज्ज्वल निकमसारख्या वकिलांनी तर ॲट्रॉसिटीच्या प्रकरणांची मॉकरीच करून टाकलेली होती. पण आज सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि लगोलग फेसबुकवर बाळासाहेबांचा सुप्रीम कोर्टाच्या आवारातल्या बाबासाहेबांच्या पुतळ्यासोबतचा फोटो देखील आला. मी तो पाहिला आणि अंगावर रोमांच उठून यावे तशी फिलिंग आली आणि तोंडून आपसुकच एक वाक्य निघालं, कल भी आंबेडकर आज भी आंबेडकर, कल भी आंबेडकर आज भी आंबेडकर, सर्वव्यापी आंबेडकर. आणि आज म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या जज्ब्याचं, त्यांच्या वकिली जज्ब्याचं मनापासून अभिनंदन आणि जाहीरपणे सगळ्यांच्या वतीनं, तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकरांचे खूप खूप आभार. आणि त्या अनुषंगानेच आजचा व्हिडिओ आणि आजची चर्चा आपण इथे करतोय. दोस्तो, जगात जर्मनी हिटलरवाली, तशीच महाराष्ट्रात परभणी देशी हिटलरवाली, हा प्रश्न मी विचारला होता जेव्हा परभणीत दंगल झाली होती आणि सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कस्टडीत खून झाला होता ना तेव्हा. एक वर्ष असं जात नाही जेव्हा परभणीमध्ये काही गोष्टी बिघडलेल्या नसतात. महाराष्ट्र आज प्रचंड अस्थिर आहे. आजपासून बत्तीस आठवड्यांपूर्वी परभणीनं असा काही पेट घेतला की दिल्लीच्या संसदेपर्यंत त्याचे पडसाद उमटले. परभणीत दंगल माजवली गेली. होय, मी अतिशय जबाबदारीने हे विधान करतोय. परभणीत दंगल माजवली गेली आणि दंगलीनंतर ठरल्याप्रमाणे पोलिसांचा क्रूर आणि अमानवी अत्याचार झाला आणि या सर्व गदारोळात आंबेडकरी चळवळीनं जे गमावलं ते कधीही भरून न येणारं नुकसान होतं. आज सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाने दिलेला निकाल आहे तसाच अबाधित ठेवण्याचा आदेश दिला. हे सगळं तुम्हाला ठाऊक आहेच, पण माझा एक मुद्दा आहे की बाळासाहेबांनी सोमनाथ सूर्यवंशीचंच प्रकरण एवढं मनावर का घेतलं बरं? काय कारण होतं की त्यांनी हे प्रकरण धसास लावलं? तर त्यामागे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यातही सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक न्यायाची खरीखुरी अंमलबजावणी, त्या अंमलबजावणीचा मुद्दा. दोस्तो, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीबद्दल आपण काही गोष्टींवर नीट लक्ष दिलं पाहिजे. पहिलं तर सोमनाथचा जात वर्ग वडार आहे, म्हणजे भटक्या जातीतून आलेला हा तरुण. त्याचं सोशल लोकेशन आपल्यापेक्षा म्हणजे महार, मांग, चांभार आणि ढोरांपेक्षा कैक पटीनं मागास आणि पीडित आहे, याचा विचार आपण सर्वात आधी केला पाहिजे. भटक्या जात वर्गातून येणाऱ्या सोमनाथचं एल एल बीचं शिक्षण घेणं मला स्वतःला वैयक्तिक पातळीवर खूप क्रांतिकारक वाटतंय. सोमनाथचा जेव्हा मृत्यू झाला होता तेव्हा त्याच्या धाय मोकलून रडणाऱ्या, टाहो फोडणाऱ्या आईकडे पाहिलं की लगेच कळून आलेलं की कदाचित सोमनाथ हा पहिलाच मुलगा असावा त्यांच्या कुटुंबात, कदाचित त्यांच्या मूळ गावात किंवा त्यांच्या भावकीत जो लॉचं शिक्षण घेत होता, कायद्याचं शिक्षण घेत होता. तो जर कायदा शिकला असता तर त्याच्या हातून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं संविधानाचं शिल्प त्याने स्वतःच्या हातानं रचलं असतं की नसतं, तुम्ही मला सांगा. ज्या देवांची तुम्ही सर्व हिंदू लोक पूजा करता, ज्या देवांच्या स्मृती आणि नियम पाळून तुम्ही जातीभेद करता, त्या देवाला हे वडारीच जन्माला घालतात. लक्षात घ्या, त्या देवाला हे वडारीच जन्माला घालतात. दगड फोडून दगडाला आकार देतात ते वडारी, आणि त्या आकार दिलेल्या दगडाला पूजता तुम्ही. त्या दगडाला देव बनवण्याचं काम करणाऱ्या वडाराच्या मुलाचा असा निर्घृण खून झाल्यावरही तुमच्या मनाला पाझर फुटू नये इतके दगडाच्या मनाचे आहात का रे तुम्ही? मी तर म्हणतो हे पोलीसच तेवढ्या दगडाच्या मनाचे आहेत. या पोलिसांना मुलं बाळं नाहीत का? या पोलिसांना शिकणारी आणि स्वप्न पाहणारी मुलं नाही आहेत का? कोणत्याही गुन्हेगाराला अटक जरी करायची असेल तरी त्याला मारहाण करण्याचा अधिकार नाहीये. मग कस्टडीत मारहाण करण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी रे पोलिसांनो? आम्ही हुकुमाचे ताबेदार आहोत असं जर पोलीस म्हणत असतील तर त्यांना किमान अन्न आणि मातीत तर फरक करता येतच असेल ना? एका निष्पापाला असं बेदम मारून टाकताना, त्याचा जीव घेताना तुमच्या अंगावर काटा आला नसेल का? कुठं मेली होती तुमच्यातली ही करुणा? उद्या जर समजा तुमच्याच मुलाला अटक करायचे आदेश आले तर त्याच्यासोबतही तुम्ही असेच वागाल का? पोलीस हो, उद्या तुम्ही जेव्हा देवासमोर हात जोडून उभे राहाल ना, तेव्हा त्याच हातांना प्रार्थना जरूर भागा बरं का. त्याच हातांनी प्रार्थना करा आणि त्याच मूर्तीकडून जी वडाऱ्यांनी घडवलेली की या हातांना माफ कर रे देवा.
पाहिलं, ही अशी गत करून ठेवली होती या सगळ्यांनी मिळून सोमनाथची. आपल्या सामाजिक न्यायाच्या लढ्याची व्याप्ती आणि सामाजिक न्याय हा तळागाळात पोहोचावा यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणं खूप गरजेचं होतं. ते प्रतिकात्मक म्हणून नाही, तर लोकांचा, जनतेचा पुन्हा विश्वास प्रस्थापित व्हावा यासाठी ते गरजेचं होतं. म्हणून जेव्हा सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनं सरकारी मदतीचा दहा लाखांचा चेक सरकारच्याच तोंडावर फेकून मारला होता ना, त्या थोबाडावर फेकून मारला होता ना, तिथेच बाळासाहेबांनी अर्धी लढाई जिंकलेली होती. त्यामुळे हा विजय फक्त बाळासाहेबांचा नाही तर विजयाबाईंचा देखील आहे, कारण त्या माऊलीनं आपला एक तरणाबांड बुद्धिवान पोरगा दिलाय सामाजिक न्यायाच्या लढ्यासाठी. पण आता लढाई अजून संपलेली नाही बरं का, लक्षात घ्या, लढाई अजून संपलेली नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा स्टेट स्पॉन्सर्ड खून आहे. यात पोलीस जितके जबाबदार आहेत तितके जबाबदार राज्याचे गृहमंत्री देखील आहेत. त्यामुळे जोपर्यंत राज्याला पूर्ण वेळ गृह खातं सांभाळणारा गृहमंत्री मिळत नाही तोपर्यंत न्याय पूर्ण होणार नाही. लक्षात घ्या, तोपर्यंत न्याय पूर्ण होणार नाही. मला कल्पना आहे की एका पोराच्या खुनामुळे मनपरिवर्तन होऊन राजीनामा देणाऱ्यांपैकी देवेंद्र फडणवीस हे निश्चितच नाहीत, पण गृह खातं सोडणाऱ्यांपैकी देखील ते नाहीत. असो, आज सुप्रीम कोर्टाच्या निकालाने नवी आशा मिळाली आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकर आणि विजयाबाई सूर्यवंशी यांना मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. तसंच या लढ्यात आपल्या जीवाची शहादत दिलेले पॅन्थर विजय वाकोडे यांचंही स्मरण झालंच पाहिजे, त्यांनाही मानाचा जय भीम. मराठवाड्यात हा लोकलढा ठेवत ठेवून लॉंग मार्च काढलेल्या सर्वांचा आभार आणि त्यांना सर्वांनाही मानाचा जय भीम. आणि पोलिसांविरोधात सुप्रीम कोर्टात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लढत होते, त्या न्यायालयाची लढाई ॲडव्होकेट प्रतीक बोंबार्डेंनी पाहिली, त्यांनी त्या लढ्याचं काम, त्यांनी त्या न्यायालयीन लढ्याचं काम पाहिलं, त्या प्रतीक बोंबार्डेंनाही मानाचा जय भीम. दोस्तो, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहीन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आम्हाला शक्य ते सहकार्य जरूर करा. इथे नंबर दिलेला आहे. आणि जाता जाता बाळासाहेबांचा हा प्रेस कॉन्फरन्समधला व्हिडिओ नक्की पहा, चुकवू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय भीम आंबेडकर.
ते कोर्टासमोर आम्ही असणारं जे आज मांडलं ते माझ्याबरोबर असणारं ॲडव्होकेट प्रतीक बोंबार्डे होते आणि त्याच्याचबरोबर मिस कीर्ती आनंद असे आम्ही तिघंही त्या ठिकाणी होतो. कोर्टाला आम्ही असणारं ऑर्डर वाचून दाखवली की कोर्टाने असणारी ऑर्डर अशी केली होती की विजयाबाईंचा असणारा जो अर्ज आहे त्या अर्जाच्या आधारे एफ आय आर दाखल करण्यात यावा आणि विजयाबाईंचा अर्ज जो आहे त्या अर्जामध्ये कोणाचंही नाव नाही, त्याच्यामुळे हे जे दोन ॲप्लिकंट्स आलेले आलेले आहेत यांचा तसा काहीही रोल नाही म्हणजे त्याच्यामध्ये. आणि त्यांच्या मनामध्ये असणारी भीती जी आहे त्या भीतीपोटी असणारं हे ॲप्लिकेशन एक्सेप्ट करू नये अशी असणारी परिस्थिती आहे. कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो कायम त्या ठिकाणी असणारा ठेवला आहे. त्याच्यामुळे आता असणारं पोलिसांनी एफ आय आर दाखल केलं नाही म्हणून त्यांच्यावरती कोर्ट कंटेम्प्ट करते का हे बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.
म्हणजे एफ आय आर दाखल करायचंच हायकोर्टाने सांगितलं होतं का?
हो, कोर्टाने हायकोर्टाने एक आठवड्याच्या आतमध्ये हायको एफ आय आर दाखल करा अशी ऑर्डर होती. आजपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही, तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन झालं आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.
तर
हाय हायकोर्ट काढणार.
सुप्रीम कोर्टात ही बाब लक्षात आणून दिली गेली का की अजूनपर्यंत एफ I
हो, झाली तर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनीही विचारलं की अजूनपर्यंत का दाखल झाला नाही.
सर, आज अ, अजून राज्य सरकारने जे अपील केलं होतं ते काय आधारावर केलं होतं, ते काय काय म्हणत होते?
दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे, कारण सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्ये तो असताना झालेली आहे. त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला. आम्ही कोर्टाला ती बाब असणारं लक्षात आणून दिली आहे आणि यापुढे मी असं म्हणेन की जे काही नियम तयार करायचे आहेत ते हायकोर्ट माझ्या अंदाजानं आता नियम तयार करेल आणि हायकोर्टाने एकदा नियम तयार केले की कस्टोडियल डेथमधले असणारे ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळायला सुरुवात होईल.
सर, त्यामध्ये आणखीन एक विषय असा होता की पहिल्यांदा अ, राज्य सरकारने असं म्हटलं की ज्युडिशियल कस्टडीमध्ये डेथ झाली, पोलीस कस्टडीत झाली नाही. मग म्हटलं की अ, नंतर पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं की मल्टिपल इंजुरीमुळे झाली. या सगळ्याबद्दल काही?
या याच्याबद्दल आम्ही असणारा जे जे जेचे डॉक्टर्स आहेत त्यांनाही आरोपी याच्यामध्ये करणार आहोत. याचं कारण असं आहे की सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही आणि सेकंड ओपिनियन देताना त्यांनी सर्व गोष्टी तपासून दिलेल्या आहेत का असं मी मानणार नाही त्या ठिकाणी. त्याच्यामुळे असणारं याच्यामध्ये जे जेचे जे जे डॉक्टर्स आहेत त्या सगळ्यांना असणारा आरोपी करा असं आम्ही कोर्टाला अर्ज करणार आहोत.
सर, या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल झाल्यानंतर दोषींना जेव्हा चार्जशीट दाखल झाला, त्यानंतर पुन्हा हे प्रकरण हायकोर्टात बॅगलं जाईल की?
नाही, आता त्याच्यामधली असणारी जी प्रक्रिया आहे म्हणजे one ninety six B N S S म्हणजे नवीन का भारतीय न्याय सुरक्षिता संहिता म्हणून जी आलेली आहे किंवा जुना वन नाई वन सेवन्टी फोर असा सी आर पी सीचा जो आहे, ते दोन्हीही माझ्या दृष्टीने इनकम्प्लीट आहे. हे आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आणि म्हणून हायकोर्टाने एग्री केलं की तिथे गाईडलाईन ले डाऊन करायचे आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे त्याच्यामध्ये की गाईडलाईन ले डाऊन केल्या जातील. गाईडलाईन ले डाऊन केल्यानंतर मग असताना तिथे कोर्ट पण ठरवेल की एस आय टी स्थापन करून चौकशी करायची की आय ओ मार्फत इन मार्फत करायची, हा त्याच्यातला भाग आहे. दुसरा भाग त्याच्यातला जो आहे तो मग जो कोणी एस आय टी नेमलेली आहे किंवा आय ओ नेमलेला आहे त्याच्यावरती नियंत्रण कोणी करायचं आणि ठेवायचं याचा असणारा इश्यू त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो एकदा निर्णयास निघाला की मग त्याची इन्क्वायरी चालू होईल अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, कोणाला तरी वाचवण्याचा
याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते,
अधिकारी या पोलीस
पोलीस अधिकाऱ्यांना आणि शासनाला स्वतःलाही.
सर, परभणीमध्ये फक्त सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा एक विषय आहे, पण अन्यही खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं होतं, खूप मोठ्या प्रमाणावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाली होती, त्या बाबतीतही काही भूमिका, काही निर्णय हा आहे का होता?
नाही, मी असं म्हणेन की ज्या जजमेंटमध्ये जे आहे कोर्टाने कोमिंग ऑपरेशन झालं याची नोंद घेतलेली आहे आणि ते कोमिंग ऑपरेशन कुठल्या कारणास्तव केलं, कशामुळे केलं, कुठच्या कायद्याखाली केलं, हा माझ्या अंदाजानं आता असणारा इन्क्वायरीचा भाग त्या ठिकाणी होईल आणि जे जे कॉमिंग ऑपरेशनमध्ये आहेत ते कदाचित असणारा आरोपीसुद्धा होतील.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.